माझं वय 40 वर्ष होतं. मी विधवा होते. माझ्या मुलांशी लग्न झाल्यापासून मुलांनी घरी येणं बंद केलं होतं. ते मला टाळत होते. माझ्याशी बोलणं बंद केलं होतं. मी एकटी पडली होते. माझ्या घरा शेजारी एक गृहस्थ राहायला आले होते. ते सुद्धा माझ्याच वयाचे होते. दिसायला खूप हँडसम होते. एक दिवशी ते मला घरी सोडायला आले. तेव्हा आम्ही दोघंच होतो. मी त्यांच्यासाठी चहा बनवला. आम्ही दोघं चहा पित असताना त्यांनी माझा हात हातात घेतला आणि नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझं नाव शारदा आहे. माझं वय आता 40 पूर्ण झालं आहे. मी विधवा आहे. आयुष्याचा एक मोठा काळ मी एकट्यानं जगला आहे. मी तरुण असतानाच माझ्या पतीचं निधन झालं. मला 2 मुलं होती आणि त्यांची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आली. मुलांसाठी मी माझं पूर्ण आयुष्य समर्पित केलं. पण मुले मोठी झाली, त्यांचे लग्न झाले, ते नोकरीला लागले आणि मग ते घरातून बाहेर पडले. त्यांनी मला पूर्णपणे विसरूनच टाकलं. ते मला फोन करत नाहीत, मला पैशाची मदत करत नाहीत आणि मला कधीही भेटायला येत नाही. मी कधीही त्यांच्या घरी भेटायला गेले तर ते मला घराच्या बाहेरूनच हकलून लावतात. माझं वय वाढत चाललं आहे आणि मी एकटी पडत चालले आहे. माझं एक छोटंसं घर आहे. माझ्या घराशेजारीच एक घर आहे. तिथे कोणी भाड्याने राहायला आले होते. साधारण माझ्याच वयाचे म्हणजे 40-42 वर्षाचे असावेत. मी रोज सकाळी गॅलरीत बसायचे. कधी पेपर वाचायचे तर कधी झाडांना पाणी घालायचे. तेव्हा मला समोर राहणारा तो गृहस्थ दिसायचा. दिसायला तो जरी 40-42 वर्षाचा असला तरी तो खूप हँडसम वाटायचा. एकदा सकाळी साधारण 9 वाजता कॉर्पोरेशनचं पाणी सुटलं होतं, पण माझ्या घरात पाणी येत नव्हतं. मला नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे समजतच नव्हतं. मी घराच्या खाली उतरून पाहिलं तर पाईप फुटलेला होता आणि पाण्याचा मोठा लिकेज होता. मला काय करावं हे कळतच नव्हतं. मग मी ठरवलं की शेजारी राहणाऱ्या त्या गृहस्थाकडून मदत मागावी. मी त्याच्या घराचा दरवाजा वाजवला. त्यांनी दरवाजा उघडला. मी त्यांना म्हणाले, माझ्या घरामध्ये कॉर्पोरेशनचं पाणी येत नाही, पाईप फुटला आहे, तुम्ही काही मदत करू शकता का? त्यांनी माझ्याकडे पाहून एक स्माईल दिली आणि माझ्या घराजवळ आले. त्यांनी फुटलेली पाईप पाहिली आणि लगेच नळ बंद केला. मग ते आपल्या घरात गेले आणि तिथून काही साहित्य घेऊन आले. त्यांनी ब्लेडने तो फुटलेला पाईप कापून टाकला आणि नवीन पाईप त्या जागी बसवला. मी हे सर्व पाहत होते. त्यांनी मला खूप मदत केली. नंतर त्याने नळ सुरू केला आणि पाणी चालू झालं. माझ्या घरात सर्वत्र पाणी आलं. मला खूप छान वाटलं. मी त्यांचे खूप आभार मानले आणि त्यांना चहा प्यायला बोलवलं.
ते माझ्या घरात आले. मी किचनमध्ये जाऊन दोघांसाठी चहा बनवला. आम्ही दोघेही चहा पियत होतो आणि गप्पा मारत होतो. मी त्यांना त्यांच्याबद्दल विचारलं. ते म्हणाले, माझं नाव प्रकाश आहे. मी एकटाच राहतो. माझी पत्नी 4 वर्षापूर्वी वारली. आम्हाला मूळ बाळ नव्हतं. माझी पत्नी माझ्यावर खूप जीव लावायची. माझं स्वतःचं घर आहे, पण तिथे तिच्या आठवणी सतत समोर येतात. त्या आठवणी मला त्रास देतात, म्हणून मी तिथं राहू शकत नाही आणि म्हणूनच इकडे भाड्याच्या घरात आलो. त्याचं हे बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं, कारण त्याच्या पत्नीवर त्याचा खूप जीव होता. मग ते म्हणाले, खूप वेळ झाला मी माझ्याबद्दल तुम्हाला सांगत आहे, तुम्हीही तुमच्याबद्दल काही सांगा. मी बोलायला लागले तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हणाले, माझं नाव शारदा आहे. माझं वय 40 वर्ष आहे. माझे पती 8 वर्षापूर्वी मृत्यू पावले. त्यांचं निधन झाल्यावर मी पूर्णपणे एकटी पडले. पण माझ्या 2 मुलांसाठी मी जगण्याचं ठरवलं. त्यांना मी लहानाचं मोठं केलं. लहानपणी ते सतत माझ्याजवळ यायचे, आई आई करत असायचे. पण जेव्हा त्यांची मी लग्न लावून दिली तेव्हापासून ते मला विसरलेत. त्यांना चांगल्या नोकऱ्या लागलेल्या आहेत, पण ते मला कधी भेटायला येत नाहीत, कधी मला त्यांच्याकडे बोलवत नाहीत. त्यांच्याकडून मला कोणत्याही प्रकारची मदत होत नाही. पण मी आई आहे. माझं हृदय आईचं आहे. माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, पण असं वाटतं की त्यांचं माझ्यावर प्रेम नाही. मी एकटी पडली आहे. आता मी वेळ कशी तरी घालवत असते. कधी TV पाहते, कधी पेपर वाचते, कधी पुस्तक वाचते. झाडांना पाणी घालणं हेच माझं आता आयुष्य राहिलं आहे. माझं हे बोलणं ऐकून प्रकाशरावांना वाईट वाटलं. आता खूप वेळ झाला होता. चहा संपून आम्ही गप्पाच मारत बसलो होतो. काही वेळाने प्रकाशराव म्हणाले, आता मला निघावं हवं. काही वेळाने प्रकाशराव म्हणाले, आता मला निघायला हवं, पण पुन्हा कधीतरी भेटूया. प्रकाशराव दिसायला खूप सुंदर होते. मी सुद्धा दिसायला सुंदरच होते. प्रकाशराव हळूहळू पायऱ्या उतरून खाली गेले आणि त्यांच्या रूममध्ये गेले. त्यांची आणि माझी गॅलरी समोरासमोर होती. संध्याकाळी साधारण 5 वाजायच्या सुमारास प्रकाशराव गॅलरीत असायचे. मी सुद्धा गॅलरीत असायचे. आम्ही दोघं एकमेकाकडे पाहायचो आणि गॅलरीत उभं राहून गप्पा मारायचो. फारसं अंतर नव्हतं आमच्यात. मी झाडताना पाणी घालायचे आणि प्रकाशराव काहीतरी वाचत बसायचे. मी झाडांना पाणी घालायचे आणि प्रकाशराव काहीतरी वाचत बसलेले असायचे. रविवार होता. आठवडे बाजार होता. साधारण 1.5 किलोमीटर आमच्या घरापासून तो असावा. मी बाजारात निघाले होते तेव्हा अचानक माझ्या पाठीमागून आवाज आला. मी वळून पाहिलं तर प्रकाशराव सुद्धा माझ्या पाठीमागून येत होते. प्रकाशराव म्हणाले, मी सुद्धा आठवडे बाजार करायला चाललो आहे. आपण दोघे एकत्र जाऊया. मी आणि प्रकाशराव दोघेही एकत्र निघालो. आमचं नजरेला नजर भिडत होती. आम्ही अगदी जवळ जवळ चालत होतो. एकमेकांबद्दल कधी जाणून घेत होतो.
काही वेळातच आम्ही बाजारात पोचलो. दोघांनी भाजीपाला खरेदी केला. मी प्रकाशरावांना विचारलं, तुम्हाला स्वयंपाक वगैरे येतो का? काही मदत लागली तर सांगत जावा. प्रकाशराव म्हणाले, पत्नी गेल्यानंतर सर्व काही स्वतःच करावं लागतं. आता चांगलं शिकलो आहे, कधी काही मदत लागली तर नक्की सांगेल. घरी येताना वाटेत आम्हाला एक आईस्क्रीमवाला भेटला. प्रकाशरावांनी दोघांसाठी एक एक आईस्क्रीम घेतलं. प्रकाशराव मनाने खूप चांगले होते. मला प्रकाशरावाकडे आकर्षण वाटू लागलं होतं. दोघंही आईस्क्रीम खात खात घरी परतलो. आजचा दिवस खूप छान गेला होता. प्रकाशरावांसोबत वेळ घालवायला खूप बरं वाटत होतं. मी कधी कधी जेवण बनवून प्रकाशरावांना त्यांच्या घरी नेऊन देत असे. प्रकाशरावसुद्धा मनाने खूप चांगले होते. ते सुद्धा मला कधी कधी काही पदार्थ पार्सल आणून द्यायचे. आता आमचं नातं खूप छान झालं होतं. आमच्यात एक विश्वासाचं नातं निर्माण झालं होतं. एकदा मला खूप ताप आला. मला काय करावं समजत नव्हतं. प्रकाशरावांनी 2-3 वेळा गॅलरीत फेरफटका मारला, पण मी कुठेच दिसले नाही. काही वेळाने ते स्वतःहून माझ्या घरी आले. मी अंथरुणावर पडलेले पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी जवळ येऊन माझ्या कपाळाला हात लावला. खूप ताप होता. मग त्यांनी ताबडतोब रिक्षा बोलवली आणि मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासणी केली. मला इंजेक्शन, गोळ्या दिल्या. दवाखान्याचा सर्व बिल त्यांनीच भरलं. प्रकाशरावांनी रिक्षा करून पुन्हा मला घरी घेऊन आले. माझा ताप थोडा थोडा कमी होऊ लागला होता. हळूहळू रात्र झाली. प्रकाशराव माझ्याजवळ बसत होते. माझी खूप काळजी घेत होते. माझ्या मनात सतत विचार येत होता, हे प्रकाशराव कोण? माझं आणि त्यांचं कोणचं नातं आहे? माझे रक्ताचे मुलं असूनसुद्धा त्यांनी माझी अशी काळजी घेतली नाही आणि प्रकाशराव मात्र मैत्रिणीच्या नाताने माझी इतकी काळजी घेत होते. हे सगळं पाहून मला वाईट वाटत होतं. प्रकाशरावांविषयी माझ्या मनात प्रेम निर्माण होऊ लागलं होतं. त्यांनी ती रात्र माझ्या कुशीत जागून काढली. जेव्हा सकाळी मला जाग आली तेव्हा प्रकाशराव खाटेवरच भिंतीला डोकं टेकून झोपले होते. मी त्यांना उठवलं. मला खूप वाईट वाटलं. मी त्यांना म्हणाले, मी तुमची खूप आभारी आहे. माझ्या मुलांनी जेवढं माझ्यासाठी केलं नाही त्यापेक्षा जास्त तुम्ही माझ्यासाठी खूप केले. असे 2-3 दिवस गेले. पुन्हा एकदा आठवडे बाजाराला आम्ही दोघं गेलो. संध्याकाळी प्रकाशराव म्हणाले, आपण सिनेमा पाहायला जाऊ का? इथे जवळच एक थिएटर आहे. मी होकार दिला. आम्ही दोघंही सिनेमा पाहायला गेलो. सिनेमा खूप छान होता. त्यामध्ये काही हिंदी रोमॅन्टिक सीन होते. ते पाहून माझ्या मनात प्रकाशरावांविषयी प्रेम निर्माण झालं. प्रकाशरावांनी माझ्याकडे चोरून चोरून पाहत होते. आम्ही दोघंही एकमेकांकडे पाहून एकमेकांमध्ये हरवून गेलो होतो. आम्ही दोघं पॉपकॉर्न खाता खाता पूर्ण सिनेमा पाहिला. आता संध्याकाळचे साधारण 6 वाजले असतील. पुन्हा आम्ही दोघं एका हॉटेलमध्ये गेलो. खूप छान जेवण खाल्लं आणि नंतर मी घरी आले. साधारण रात्रीचे 8-8:30 वाजले असतील.
प्रकाशराव मला वरती सोडायला आले होते. मी खाटेवर बसले, कारण थोडी दमलेली होते. मी म्हणाले, बसा, मी चहा करते. प्रकाशराव बसले. मी 2 कप चहा बनवले. आम्ही दोघं चहा पीत पीत गप्पा मारत होतो. माझा हात टेबलावर होता. प्रकाशराव बोलता बोलता त्यांचा हात हळूच माझ्या हातात घेतला आणि म्हणाले, शारदा, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी म्हणाले, बोला. आम्ही दोघंही एकमेकाच्या डोळ्यात पाहत होतो. ते म्हणाले, तुलाही तुझं म्हणावं असं कोणी नाही आणि मलाही माझं म्हणावं असं कोणी नाही. जर आपण दोघांनी एकत्र राहिलो, लग्न केलं तर. हे एवढं बोलून प्रकाशराव शांत बसले. मीही काही वेळ शांत बसले, कारण मलाही प्रकाशराव खूप आवडत होते. मी उठले. प्रकाशरावही उठून उभे राहिले. मी त्यांना मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू बाहेर पडत होते, कारण माझी स्वतःची मुलंसुद्धा माझी अशी काळजी घेत नव्हती. मला म्हातारपणात कोणाचा तरी आधार हवा होता आणि तो आधार प्रकाशरावांनी मला दिला. प्रकाशरावांनी माझे डोळे पुसले. माझ्या गुलाबी ओठांवर त्यांनी हळुवारपणे एक किस घेतला. मी सुद्धा प्रकाशरावांना किस घेतला. आम्ही दोघंही एकमेकांच्या मिठीत शिरलो. एकमेकांवरतील आमचं प्रेम वाढत गेलं. आम्हाला खूप आनंद मिळाला होता. आता आम्ही दोघंही एकत्र राहू लागलो होतो. कोर्टात जाऊन आम्ही दोघांनीही लग्न केलं. आता मी प्रकाशरावांची रोज छान छान पदार्थ खाऊन घालू लागले. मी त्यांची खूप काळजी घेत होते. आम्ही दोघंही एकत्र आठवडे बाजारात जातो. सकाळी पेपर वाचत बसतो, TV पाहतो, सिनेमा पाहतो. आता आम्हाला कोणाचंही देणं घेणं नाही. समाज काय म्हणेल याची आम्ही कधीच विचार केला नाही. आता मी प्रकाशराव खूप आनंदात, समाधानात जीवन जगत आहोत. प्रकाशराव माझ्यावर भरभरून प्रेम करतात आणि मी सुद्धा प्रकाशरावांवर भरभरून प्रेम करते. तुम्हाला काय वाटतं, मी आणि प्रकाशराव दोघांनी एकमेकाशी लग्न केलं, आम्ही बरोबर केलं की चूक केलं, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.